केंद्रामध्ये मोदींचं सरकार आहे, याच विचारांचं सरकार महाराष्ट्रातही येणं काळाची गरज आहे. महायुतीचा धर्म प्रत्येकानं पाळावा. निफाडमधील महायुतीचा उमेदवार आपल्या विचारांचा आहे. विरोधक सात दिवस तुमच्या पाया पडतील, मात्र तालुक्यातील महायुतीच्या पदाधिकाऱ्यांनी गाफील न राहता, अफवांना बळी न पडता दिलीपराव बनकर यांचं प्रामाणिकपणे काम केल्यास दिलीपराव बनकर हे शंभर टक्के विजयी होतील आणि पक्षाची जबाबदारी पूर्णपणे यशस्वी करू, असा विश्वास यतीन कदम यांनी व्यक्त केला. निफाड मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार दिलीपराव बनकर यांच्या प्रचारार्थ उगाव या ठिकाणी ते बोलत होते. बैठकीला लक्ष्मण निकम, जगन खापरे, बापूसाहेब पाटील आदींनी मनोगत व्यक्त करत दिलीपराव बनकर यांना विजयी करण्याचा निर्धार केला. याप्रसंगी सभेचे अध्यक्ष नानासाहेब पानगव्हाणे, वैकुंठ पाटील, नवनाथ बोरगुडे, शंकरराव कोल्हे, अनिल बोरस्ते, उमेश जैन, सचिन मोगल, नवनाथ शिंदे, माधव चव्हाण, शंकर गांगुर्डे, संजय शिंदे, बाळासाहेब पानगव्हाणे, अनिल आहेर, वैशाली पानगव्हाणे, भागीरथ मापारी, जगन पगारे, बाळासाहेब पानगव्हाणे आदींसह उगाव पंचक्रोशीतील ग्रामस्थ, महाविकास आघाडीचे पदाधिकारी, यतीन कदम समर्थक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज छोटेखानी सभाच म्हणता येईल आपण या उगाव नगरीमध्ये आयोजित केली आणि आपण सगळेजण एवढ्या मोठ्या संख्येने उपस्थित झाला. निश्चित मी आपल्या सगळ्यांचा खूप खूप आभारी आहे. म्हणजे या उगावमध्ये अनेक वेळेला मी पण प्रचारार्थ आलेलो आहे, लोकसभेच्या वेळेला होतो, मागच्या विधानसभेच्या वेळेला होतो. या उगाव नगरीमध्ये आणि आपल्या सगळ्यांमध्ये एक अशी वेगळी जादू आहे की इथं आल्यानंतर आणि भाषण केल्यानंतर आणि जो काही लोकांचा प्रतिसाद मिळतो तो बघितल्यानंतर खरोखर एक आगळं वेगळं स्वरूप त्या ठिकाणी वाटतं. म्हणजे त्याचं जर उदाहरणच द्यायचं ठरलं तर या ठिकाणी आपले उमेदवार काका आहेत बरं का. काका एकच मिनिटं घेतो आपलं. या उगाव नगरीचं एवढं आगळं वेगळं म्हणजे रसायन आहे का तुम्ही ज्या वेळेला, मी आता तुम्हाला चार पाच महिन्यांपासून मी पण बघतो, आपण कदाचित कुठल्या विचारात असतात किंवा राजकीय याच्यामध्ये भागमभाग सगळा टेन्शन, मी जेव्हा जेव्हा तुम्हाला बघितलं एवढ्या खास करून चार महिन्यात आपण थोडंसं अशी टेन्शनची मुद्रा आपल्या चेहऱ्यावर दिसली. पण या उगाव नगरीमध्ये असं रसायन आहे का जेव्हा तुम्ही भाषणाला उभे राहाल आणि सगळ्यांनी जर जोरदार टाळ्या वाजवल्या ना, तुम्ही खळखळून हसताना पहिल्यांदाच दिसाल. म्हणजे खास करून आपण राजकारणाचं हे टेन्शन असतंच, इलेक्शनचं टेन्शन तर नक्कीच वेगळं असतं, परंतु ह्या उगाव नगरीवाल्यांनी जो काही सपोर्ट आपल्याला ते देतील, दाखवतील, तर मला वाटतं की पहिल्यांदाच एवढ्या तीन चार महिन्यांच्या नंतरच्या कालावधीनंतर काका सुद्धा खळखळून हसल्याखेरीज राहणार नक्कीच नाही.
शंभर टक्के काका येणार.
आणि मूळ मुद्द्यावर येत असताना माझ्या अगोदर बापूसाहेबांनी, छोटू काकांनी, अनेक वक्त्यांनी, लक्ष्मणरावजी निकम साहेबांनी पण सांगितलं आणि मी काही त्याच्यामध्ये फार वेळ वाया घालवणार नाही, की फक्त थोडक्यात सांगतो की हो, मी पण इच्छुक होतो, भारतीय जनता पक्षामध्ये काम करतोय, संघटनात्मक काम करतोय आणि मलाही वाटलं होतं की एक आपला विचार होईल, तिकीट मिळेल आणि घरोघरी मी पण फिरलो, म्हटलं तिकीट मिळाले तर नक्कीच त्या ठिकाणी आपल्याला एक चांगली संधी त्या ठिकाणी प्राप्त होईल.
काका ना.
परंतु आपल्या सगळ्यांना ज्ञात आहे, महायुती अबाधित राहिली. महायुतीमध्ये विद्यमान आमदार म्हणून दिलीप काका आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षालाच ही जागा त्या ठिकाणी सुटली. भारतीय जनता पक्षाने पण प्रयत्न केला, अगदी तालुक्यापासून तर राज्य पातळीवरच्या नेत्यांनी की उमेदवारी मला मिळावी, परंतु नंतर उमेदवार म्हणून काका त्या ठिकाणी फायनल राहिले. मी पण जागोजागी फिरत असताना एक गोष्टींची आवर्जून त्या ठिकाणी उल्लेख केला की पक्ष आदेश त्या ठिकाणी निश्चित मी मान्य मला मान्य राहील आणि तिकीट न मिळाल्यानंतर मी देखील फॉर्म सुद्धा भरला नाही. मध्यंतरी एक दोन तीन दिवस सगळ्या मित्रपरिवाराशी चर्चा केली आणि नंतर आता जो रविवार झाला त्या दिवशी आम्ही सगळ्यांनी एक छोटेखानी मेळावा घेतला. अनेक लोक त्या ठिकाणी आले, त्यांनी आपापले मनोगत त्या ठिकाणी मांडलं आणि त्या सगळ्या साधक बाधक चर्चेच्या अंती आम्ही सर्वांनी भारतीय जनता पक्षाचा आदेश मान्य करत महायुतीचे उमेदवार म्हणून दिलीप काकांना त्या ठिकाणी सगळ्यांनी समर्थन देत या निवडणुकीमध्ये काकांच्या बाजूने सक्रिय सहभाग घेऊन महायुतीचे उमेदवार या मतदारसंघामध्ये कशा पद्धतीने विजयी होतील याकरिता निश्चितरित्या आम्ही सगळ्यांनी आता चंग बांधलेला आहे. मित्रांनो.